नाही नाही सगळे सगळे निघा अमित भाई ऑफिसला खेळूया ते काय पण माझा प्रॉब्लेम काय व्हायला लागला आमचे मोबाईल फायव्ही मध्ये गेले की फोन लागत नाही फोर जी मध्ये राहिले की हा हा सगळं मी आता तेच करत होतो अमित भाई तुझा फोन लागतो का असाइनमेंटला बघा मला लागत नाही स्नेहा आउटपुट देते आहे आंबेडकर साहेब आंबेडकर का हो हो बाजूलाच आहे ना सांगते मी तुला सांगते का बाबा चालू आहे ना रहा। संत्य। रहा। संत्य। रहा।

वंजारी वर्सेस मराठा असं आंदोलन सुरुवात झालं ते शांत केलं पाहिजे होतं असं मला त्या त्यावेळेसही वाटत होतं अनेक जणांशी बोललो पण त्याच्यामध्ये कोणीच लक्ष घालायला तयार नाहीये आता एकंदरीत असं दिसतंय की बीडमध्ये यांनी मोर्चा काढला की दुसऱ्या दिवशी दुसरे मोर्चे काढतात त्याच्या बातम्या सुद्धा यायला लागल्यात आणि आता आपल्याला दिसतंय की मराठा वर्सेस ओबीसी असं लागण्याची असणारी शक्यता आहे पुण्यामध्ये असणारी एकाने आत्महत्या केलेली आणि त्या आत्महत्येमध्ये ओबीसीच्या नेत्याला विनंती केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं हा एक टिकलीश विषय असं मी त्या ठिकाणी मानतोय दुर्दैवाने इथले असणारे जे मराठा नेते आहेत ती निवडून आणले त्याच्यापैकी अजिबात कोणी बोलायला तयार आहे किंवा भूमिका घ्यायला तयार नाहीये जे काही भूमिका घेतात आहेत ते दुसरे तिसरे रँकमधल्या चळवळीमधले आहेत तेच भूमिका घेतात आहेत असं आपल्याला दिसतंय त्याच्यामुळे हे नुसतं असणारा तमाशा बघणार की काय अशी असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी दिसते हाकेनच्या असणाऱ्या उपोषण चाललेलं आहे त्याला उद्या तिथे असणारा भेट ही देणार आहे त्यांनाही शांतता कसं करता येईल या दृष्टीने आमचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार रा आहे पण दुर्दैवाने या इलेक्शनमध्ये जो एक निकाल आला तो निकाल मी असं म्हणेन एका बाजूने राजकीय दृष्टिकोनातून बघितलं आणि संविधानाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर तो निकाल आनंददायी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय पण त्या निकालाच्या आड राहून जी एका समाजाची मॉबोग्राफी झाली ती सलतय अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुसऱ्या बाजूस ओबीसी मधला आत्ता प्रचार असा सुरुवात झालेला आहे की आम्ही एकतीस गाठलेला आहे उद्या विधानसभा सुद्धा आम्ही घेऊ आणि मग आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करू हा जो प्रचार चाललेला आहे या प्रचाराला कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे राजकीय पक्षाने असणारं भूमिका त्या ठिकाणी घेतल्या पाहिजे राजकीय नेत्याने भूमिका घेतल्या पाहिजे आणि विशेष करून मराठा समाजातल्या नेत्यांनी राजकीय नेत्यांनी या संदर्भातलं भूमिका घेतली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय नाहीतर चिघळण्याची चिन्ह मला त्या ठिकाणी दिसत आहेत शासनाने लवकरच उपाय त्या ठिकाणी असणारं केले पाहिजेत आणि ही शांतता प्रस्थापित केली पाहिजे हे आव्हान शासनाला मी करतोय सर पण अनेक जे नेते आहेत जे तुम्ही म्हणताय मराठा समाजातले जे मोठे नेते आहेत ज्यांना समाजामध्ये स्थान आहे ज्यांचं कदाचित लोक ऐकू शकतात असे लोक या आंदोलनाचा त्यांना फायदा होतोय राजकीय फायदा होतोय म्हणून गप्प बसलेले आहेत आणि विधानसभेपर्यंत सुद्धा तीन चार महिन्याचा एकोंदरीत दिसायला की कोणीच भूमिका घ्यायला तयार नाहीये जे काही घेतात ती म्हटलं की तिसऱ्या चौथ्या रँक कार्यकर्ते घेतात आहेत आणि त्यांनी घेतलेल्या भूमिकेमधनं शांतता होण्यापेक्षा ते चिघळतेच अशी परिस्थिती आहे तेव्हा म्हणून मी मग अशी म्हणालो की ज्या राजकीय पक्षांच्या काँग्रेस म्हणजे मराठा नेत्यांना फायदा झाला त्यांनी योग्य भूमिका घेतली पाहिजे असं मला स्वतःला ते प्रश्न मी दे काही त्याच्यावरती कॉमेंट करणार नाही आहे पण आरक्षणाची जी मागणी आहे तिला आता वेगवेगळ्या विग पद्धतीने बघितल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे आरक्षण ज्यावेळेस पहिल्यांदा मागण्यात आलं त्यावेळेस ज्या समाजाला राजेशाहीमध्ये स्थान नव्हतं त्याला घेणाऱ्या लोकशाहीमध्ये स्थान असलं पाहिजे म्हणून आरक्षण आलं आता आरक्षणाचं वेगवेगळं स्वरूप आपण असं त्या ठिकाणी बघतोय आणि त्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपल्याला कायद्याचं खूप ज्ञान आहे जटील विषय आपण अनेक वर्ष पाहत आहात ज्या मागण्या उपस्थित केल्या जातात मराठा समाजाच्या वतीने म्हणजे हा शब्द टाकणं असे आहेत जे सरकारसाठी अडचणीचे आणि येत्या एक दोन महिन्यामध्ये करण्यासारखे नाही त्याला कदाचित जास्त वेळ लागू शकतो आणि निर्णय घेतला तरी तो कायद्याच्या कचाट्यात सापडू शकतो अशा वेळेला अशी जी परिस्थिती आहे ही परिस्थिती हाताळण्याचा तुम्हाला कुठला मार्ग दिसतोय इतिहास हा एकच मार्ग मी त्या ठिकाणी मानतोय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि जोपर्यंत तुम्ही कन्सेन्सेस निर्माण करत नाही तोपर्यंत ह्याच्यातून मार्ग निघेल असं मला दिसत नाही पण एकंदरीत विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेता राजकीय नेत्यांना हा प्रश्न चिघळला पाहिजे असंच एकंदरीत मला त्या ठिकाणी भासत आहे तेव्हा ही परिस्थिती हाताच्या बाहेर जाईल का तर मला असं दिसते की हाताच्या बाहेर जाण्याची शक्यता आहे सर छगन भुजबळ आता छगन भुजबळ महाविकास आघाडीच्या नेत्या संपर्कात आहे हो परंतु संजय राऊत यांनी म्हटलं आहे की छगन भुजबळ सारख्या माणसाला सोबत घेऊन आम्हाला वातावरण खराब करायचं नाही आहे छगन भुजबळची नाराजी आहे ते खरंच वाटतं का की खरी नाराजी फक्त कुठल्या व्यक्तीवरती बोलत नाही थँक्यू घेणार आपल्या मुद्द्यांवर तुमचा भर असणार आम्ही जी, आम, जी भूमिका मांडलेली आहे की ओबीसीचं आरक्षण हे वेगळं असलं पाहिजे आणि त्यांचं ताट हे वेगळं असलं पाहिजे शासनाला वाटत असेल की मराठा समाजाला द्यावं तर त्यांनी असताना त्यांचं वेगळं ताट द्यावं ही भूमिका त्यांनी सुद्धा रिपीट करावी हे आम्ही असताना पाहणार आहोत सर आता आगामी विधानसभेच्या निवडणूक होणार आहे महाविकास आघाडीमध्ये लोकसभेला तुम्ही सोबत नव्हता परंतु उद्धव ठाकरेंचा प्रयत्न तुम्ही सोबत राहिला पाहिजे महाविकास आघाडीमध्ये अजिबात नाही असे ना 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 एक लक्षात घ्या की हे जे तुमचं वाक्य आहे की शिवसेनेला आम्ही असताना पाहिजे होतो त्या तिघांनाही आम्ही नको होतो अशी परिस्थिती होती आता विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही असताना त्या असे की मागच्याही निवडणुकीमध्ये आम्ही असताना अनुभव घेतला याही निवडणुकीमध्ये आम्ही अनुभव घेतलेला आहे त्याच्यामुळे असणार आता मी काही त्याच्यावरती कॉमेंट करणार नाही पण विधानसभेची तयारी तुमची एकला एक चालूची आहे की मग आम्ही असणार काय घडतं काही नाही अजून त्याचं ठरलेलं नाही त्याच्यामुळे त्याच्यावरती सुद्धा मी काही भाष्य करू शकत नाही पण त्या दिवशी पत्रकार परिषद महाविकास आघाडी झाली त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे हा प्रश्न विचारला आला की वंचित आपल्या सोबत नव्हती घेण्याचा प्रयत्न होता त्यांचं असं म्हणत आहे की वंचित पण आमचे मित्र आहे आम्ही त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न आहे जे आमच्या विचाराचे सगळे आमच्या सोबत आहे थँक्यू मी अजितदाबत नाही मी सोबत आहे यांची या विधानाचा काय अर्थ आहे त्यांनाच विचारला पाहिजे त्यांनाच विचारला पाहिजे ठीक okay. ओके थँक्यू